त्यांच्यासाठी हे श्रीमंत मराठ्यांनी मोठं मन करायला पाहिजे होतं की गोरगरिबांना ओबीसीतून आरक्षण मागू लागतो उलट.
अच्छा. त्यांचा लढा काही स्व स्वतःपुरता होता का त्यांच्या पायापुरताच होता?
हा मग आता असंच नाही म्हणायचं तर काय म्हणायचं तुम्हाला? ओबीसीत लेकरांचं आरक्षण निघालं इथं, त्यांना राज्यापासून केंद्रात त्यांचं कल्याण होणार आहे. कधी आरक्षण न उडण्याची भीती, उडणार नाही, हे परत धाक आहेच ना. समजा हे राहिलं वर्ष सहा महिने उडवलं, पोरं शिकले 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 आणि गेले ते आरक्षणातून बाहेर, झालं ना वाटलं त्यांचं. माझं म्हणणं आहे मराठा समाजाला की आपल्या लेकराचं आपल्या हातानं वाटोळं करत आहे. आपलं ओबीसीत आरक्षण हे सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश पारित करून घ्यायचा, ज्याला घ्यायचं त्याला घ्या, नाही तर घेऊ नका, जोर जबरदस्ती थोडी. आता आता हेही मिळतंय, हे याच आंदोलनाने मिळून दिले, याच्यातून घ्या नाविलाज आहे तुम्हाला घ्यायचं तर, इथं थोडी जोर जोर जबरदस्ती काही त्याच्यातून घेतील, पोरांचं आपल्याच कल्याण. आमचं फक्त एवढीच प्रामाणिक भावना आहे, चारही बाजूनं मराठ्यांचंच कल्याण व्हावं, मग तोही स्वीकारतो आणि सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी मात्र हा आमचा मुख्य अजेंडा आहे.
आता
हा, ते तर तुम्हाला त्याची अंमलबजावणी करावीच लागणार आहे. तुम्ही म्हणता नोंदी नसणाराला हे दिलं, मग ते.
सर, बऱ्याच दिवसानंतर, म्हणजे दिवसानंतर म्हणण्यापेक्षा काळानंतरच एक मनोज जरांगे पाटलांसारखा योद्धा आपल्याला मिळालाय, आपल्या समाजाला मिळालाय, पण ते आता कुठेतरी मृत्यूशी झुंज देत आहेत असं म्हणायला सुद्धा हरकत नाही. तर त्याच्याबद्दल एक तुम्ही सरकारला काय सांगू शकाल, सांगू इच्छिता?
खरंच मराठा समाजाला अण्णासाहेब पाटलाच्या नंतर जर नेतृत्व जर काही मिळालं असेल तर ते निस्वार्थ जे नेतृत्व मिळालं ते मनोज दादा जरांगे पाटील यांच्या माध्यमातूनच या मराठा समाजाला एक खरंच छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर जर मराठा समाजाची जर जर काळजी करणार जर कोणी असेल तर ते मनोज पाटील जरांगे आहे. आणि या जरांगे पाटलाला या सरकारने, मी छत्रपतीची शपथ घेऊन सांगतो म्हणून राज्याचे मुख्यमंत्री यांनी शपथ घेतली आणि शपथ घेऊन जणी हे जे गाजरं दाखवण्याचं जे काम करताय, या सरकारला एवढंच सांगू इच्छितो आपल्या माध्यमातून की या सरकारनं कुठंतरी यांचं डोकं ठिकाणावर यावं आणि जो त्यांनी आश्वासित केलेलं आहे आणि जे त्यांनी पत्र दिलेलं आहे की आम्ही पंधरा तारखेला तुम्हाला या सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश अधिवेशन घेऊन पारित करू, तो त्यांनी जे गाजर दिलेलं आहे हे आता हे खपवून घेणार नाही मराठा समाज. आता जे जरांगे पाटील मागील सात दिवसापासून जे आंदोलन मृत्यूशी झुंज देत आहे, आम्ही फक्त त्यांची काळजी करतोय आणि जरांगे पाटलाच्या एका इशाऱ्याची वाट बघतोय. हे जर जरांगे पाटलाचं जर काही बरं वाईट जर झालं, त्यांच्या जीवाला जर काही धोका झाला तर या सरकारला, या भाडखाऊ सरकारला मुंबईमध्ये येऊन जे आमदार खासदार यांच्या घरात घुसून यांना दांड्याने मारू भाडखाऊ, यांचं यांचं जागेवरती हरणं करून येतो
आता यांच्या इकडं पक्ष फोडाफोडीचे याचे त्याचे कार्यक्रम चाललेले.
नाही. यांना या पक्ष फोडाफोडीमध्ये आज काय झालं, या याचे जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे संविधान लिहून ठेवलंय त्या संविधान यांनी पूर्ण मोडीस काढण्याचा यांचा प्रयत्न चालू आहे. आणि या संघाच्या माध्यमातून जर मी एवढं म्हणेल की यांना जर ही दोन हजार चोवीस ची निवडणूक यांनी जर पूर्ण परत एकदा बहुमतात जर जिंकली, हे संविधान शिल्लक ठेवत नाही, हे मला तरी आज दिसून येत आहे. कारण कायदा सुव्यवस्था राहिलीच नाही. अहो ज्याची जमीन आहे, मी उदाहरण देतोय तुम्हाला, ज्याची जमीन आहे ती जर बटाई ठोक्यान दिली तर तुम्ही त्या बटाईदाराला जर ती जमीन देऊन टाकणार असाल, तसंच होत आहे. जो पक्षाचा मूळ मालक आहे त्या तो हयात असताना जसा शिवसेना दिली, बाळासाहेब ठाकरे नाही तो विषय ठीक आहे, बाळासाहेब ठाकरे नसताना ती दिली, पण जे शरद पवार आता ज्यांनी स्वतः पक्ष स्थापन केला आणि त्या पक्ष त्यांनी वाढवला, तो पक्ष त्यांनी अजित.